251 दक्षिण सोलापूर वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारानिमित्त वॉर्ड क्रमांक 19 आणि 20 या परिसरात वीरभद्र महिला मंडळ अध्यक्ष संगीताताई बिराजदार हजारोच्या संख्येने महिला भगिनींचा समावेश होता. यावेळी Indian news fast चे प्रमुख संगीताताई, पत्रकार प्रवीण बिराजदार, शिवानंद जाधव, दीपक सुळेगाव, शंकर सुळेगाव, वीरभद्र महिला मंडळचे महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संतोष भाऊ पवार यांनाच निवडून देण्याचे आश्वासन देत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू असेही सांगितले. यावेळी संतोष भाऊ पवार यांनी जातीपातीचे राजकारण न करता विकास आराखडावर काम करून तुमच्या भागातील नागरिकांच्या समस्या सोडवून तुमचं जीवनमान उंचवण्याचे आश्वासन देत या भागात तुमच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या व्यक्तीला येत्या नगरसेवकांच्या निवडणुकीत भरघोस मदत करण्याचे आश्वासन संतोष भाऊ पवार यांनी दिले. यावेळी हजारोच्या संख्येने महिला भगिनींचा सहभाग होता. यावेळी वीरभद्र महिला मंडळ अध्यक्ष संगीताताई, महिला मंडळ, पत्रकार बंधूने विशेष परिश्रम घेऊन मेळावा संपन्न केला.
तुम्हाला हात जोडून सांगतो, ह्या वेळेस जर जातीवर तुम्ही मतदान केलं, जात बघून मतदान केलं, पक्ष बघून मतदान केलं, 10 वर्ष तुमची अधोगती झालेली आहे. हेतून पुढे पण 5 वर्ष अधोगती होईल आणि तुम्ही अजून 25 वर्ष पाठीमागे जासाल. तुमची व्यथा हे मी समजू शकतो. माझी आई आज बी माझ्याकडं हजारो एकर जमीन असून सुद्धा माझी आई आज बी शेतात काम करते, तिला अभिमान आहे. त्याची झळ बघितली मी आईची, आम्हाला पोट भरण्यासाठी तिनं काय केलंय. मी असा श्रीमंत नाही झालो, मी खूप कष्टातनं खूप ह्या सगळ्या परिस्थितीतनं जाऊन वरती आलेलो आहो. त्यामुळे माझ्या माय माऊली हो, तुम्हाला सांगू इच्छितोय की ह्या वेळेस चूक करू नका. ही चूक केली, आले येऊ द्या, घरी भेटतात भेटू द्या, काय एवढे दिवस तुमचा खिशा मोकळा केलाय, तुम्हाला गंडवलंय, त्यांनाही गंडवा गंडवा, एकदा गंडवून होऊ जाऊन द्या काय. पण ऐकावे जनाची, ऐकावे जनाची, ऐकायचं जनायचं, भेटायचं सगळ्यांनाच, पण बटन मात्र आपला सिलेंडरचाच दबला पाहिजे. <laughs> मला तुमच्या अडचणी माहित आहेत, तुम्हाला एवढं आश्वासित करतोय, मी पैसा कमवण्यासाठी राजकारणात आलो नाही आणि पुढच्या 5 वर्ष मी निवडून आल्यानंतर ना तुमच्या भागातला विकास झाला नाही तर पुढच्या वेळेस मी तुमच्याकडे मतदान मागायला आलो नाही, हे सोमेश्वराची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला.
मी करणार, माझ्याकडे तीव्र इच्छाशक्ती आहे, ते मी करणार. आणि दुसरी गोष्ट, ह्यानंतर 3-4 महिन्यांनी महानगरपालिका आहे, त्याचा आत्ता सांगून जातो. ह्या 3-4 महिन्यानंतर महानगरपालिका आहे. तुमच्या भागातला, तुमच्या अडचणी समजणाऱ्या तुमच्यातल्या महिला, ज्याला कळतं की तुमच्या अडचणी काय आहेत आणि ज्याच्या घरी जाऊन तुम्ही सकाळी विचारू शकता, ನಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿಕಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಮತದಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ನಮ್ಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿಕಂದ್ರೆ ಮೊನ್ನೆ ನಿಮ್ಮ ಮನೆ ಮಂದಿಗೆ ಕುಂಡಿರ್ತೀವಿ, असं ज्यावेळेस तुम्ही सांगसाल अशा माणसांना निवडून द्या. नाहीतर दरवाजाच्या मावशीने सांगितलं आम्ही यांच्या घरी जातो साहेब, भेटत नाही, घरी फोन उचलत नाही, लॉक लावून ठेवलात, अशा लोकांना मतदान करू नका. ही इलेक्शन झाली तर लगेच महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्यामुळे ते पण लक्षात ठेवा. जेवढं आमदाराचं काम आहे तेवढं नगरसेवकाचं पण काम आहे. नगरसेवकने ठरवलं तर तो काही करू शकतो आणि आमदाराने ठरवलं तर तो काही करू शकतो. या भागातले जे प्रश्न आहेत 15-15, 20-20, 25-25 वर्षापासून आहे तशी परिस्थिती आहे. तुमच्या आमदाराने विधिमंडळामध्ये, विधानसभामध्ये काय प्रश्न मांडताना बघितले का हो? तुमच्या बघितलेत का कोणी? नाही ना? मग त्यांना तुमच्या प्रश्नाशी काही घेणं नाही आहे. त्याच्यामुळं माय माय मायओ.